आणि परिसरातील संविधान प्रेमी बंधू आणि भगिनींना मानाचा सन्मानाचा जय भीम. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी घटना मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचे राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांच्याकडे मसुदा सादर केला आणि दोन महिन्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी घटनेची अंमलबजावणी सुरू झाली. आपला देश प्रजासत्ताक बनला. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पूर्वी म्हणजे स्वातंत्र्यापूर्वी, एकोणीसशे सत्तेचाळीसच्या स्वातंत्र्यापूर्वी आपला देश हा राजे महाराजे किंवा अनेक परकीय सत्ताचा गुलाम बनलेला होता. आपल्या देशामध्ये सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पूर्वी राजेशाही होती, हुकुमशाही होती आणि म्हणून बाबासाहेबांनी दिलेलं संविधान हे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी लागू झालं आणि ह्या देशामध्ये मनुस्मृती गेली आणि भीमस्मृती जन्माला आली. या देशामध्ये आमची ओळख we the people, आम्ही भारताचे लोक हे संविधानामुळे आम्हाला प्राप्त झाले. या देशामध्ये लोकशाही जर राबवायची असेल आणि संविधानाप्रमाणे हा देश चालवायचा असेल तर या देशातली विषमता नष्ट झाली पाहिजे. सामाजिक विषमता नष्ट झाल्याशिवाय आणि आर्थिक समता प्रस्थापित झाल्याशिवाय खऱ्या अर्थाने लोकशाही नांदू शकत नाही. हा देश ज्ञानेश्वरापासून तर तुकोबारायापर्यंत, महाराणा प्रतापापासून तर छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत आणि तथागतांच्या वाटेने चालणाऱ्या सम्राट बुद्धांच्या वारसापर्यंत या सगळ्यांचा समृद्ध असा वारसा आमच्या देशाला लाभलेला आहे. या देशामध्ये जी काही विषमता आहे ती नष्ट करण्यासाठी आणि संविधानाचं संवर्धन करण्यासाठी संविधान उत्सव समितीने मालेगाव शहरामध्ये एक भला मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि उद्या सायंकाळी साय साडेपाच सहा वाजता बाबासाहेब आंबेडकर स्मारक, एकात्मता चौक, मालेगाव कॅम्प येथे संविधान उत्सव समितीने कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. या कार्यक्रमासाठी हजारोच्या संख्येने सगळ्यांनी यावं अशी आपणास संविधान उत्सव समिती तर्फे आवाहन करण्यात येत आहे. कवी, गायक, लोककलावंत संतोष जोंधळे नाशिक आणि त्यांचा संच या ठिकाणी गायनाच्या कार्यक्रमासाठी येत आहेत. त्यांचं स्वागत करण्यासाठी आणि आपल्या ऐक्याचं प्रदर्शन करण्यासाठी आपण सगळ्यांनी यावं अशी आपणा सर्वांना नम्र विनंती. जय भीम.
बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान गौरव दिनाचा, संविधान अमृत महोत्सवाचा. जय भीम. जय भीम.